नमस्कार, आज आपण कच्च्या केळ्याची भजी बनवणार आहोत आणि त्याचबरोबर इथे बटाट्याची सुद्धा भजी बनवणार आहोत. मस्त कुरकुरीत खुसखुशीत अशी ही भजी तयार होते. ही भजी बनवण्यासाठी आपण इथे तांदळाच्या पिठाचा किंवा खायच्या सोड्याचा वापर न करता ही भजी बनवणार आहोत. इथे आपण तांदळाचं पीठ किंवा खायच्या सोड्याचा वापर न करता सुद्धा मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही भजी तयार होते. तर ही भजी कशी बनवायची ती आज आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. आपण इथे कच्च्या केळ्याची भजी बनवणार आहोत. कच्च्या केळ्याची भजी बनवण्यासाठी इथे आपण केळीची सालं काढून अशा पद्धतीने पातळ असे काप बनवून घेतलेले आहेत. एकदम पण पातळ नाही आहेत, तर मीडियम साईजचे असे काप करून घ्यायचे आणि ते पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे ते काळे पडत नाही. ते आपण आता प्रथम कच्च्या केळ्याची भजी बनवणार आहोत. तर आपण सर्व पाणी काढून टाकलेलं आहे आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. अगदी इथे थोडंसं मिठाचा वापर करायचा आहे आणि पाव चमचा आपण इथे लाल तिखटाचा वापर करणार आहोत आणि पाव चमचा आपण इथे आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. तर इथे आपण मीठ, लाल तिखट आणि आलं लसूण पेस्ट आपण आता केळ्यांच्या कापांना व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. सर्व मसाले लावून झालेले आहेत केळ्याच्या कापांना. आता आपण इथे भजीसाठी लागणारं पीठ तयार करून घेणार आहोत. एका मोठ्या बाउलमध्ये आपण एक वाटी चण्याचं पीठ म्हणजेच बेसन घेतलेलं आहे. तर ते चाळून घ्यायचं आहे, म्हणजे भजी छान तयार होते. आणि इथे आपण पाव चमचाभर ओव्याचा वापर केलेला आहे. ओवा अशा पद्धतीने हातावर चोळून घ्यायचा, म्हणजे छान असा स्वाद येतो. दोन चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. भजीला छान चव येण्यासाठी आपण इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. तर इथे मी हिरव्या मिरच्या आणि लाल मिरचीचा वापर केलेला आहे. मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत आणि पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. सर्व मसाले आपण आता पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. मसाले मिक्स करून झाल्यानंतर आपण आता इथे दोन छोटे चमचे म्हणजे कांदे पोहे खातो त्या चमच्याने कडकडीत असं गरम करून घेतलेलं तेलाचा वापर करणार आहोत. तर एक वाटी चण्याच्या पिठासाठी म्हणजे बेसनसाठी आपण इथे पोहे खायच्या चमच्याने कडकडीत असं दोन चमचे तेलाचा वापर केलेला आहे. पिठामध्ये आता तेल व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. इथे आपण आता थोडं थोडं पाण्याचा वापर करून पीठ सैलसर असं भिजवून घेणार आहोत. जसं भजीला पीठ तयार करतो त्याप्रमाणे आपण आता इथे सैलसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम पाण्याचा वापर न करता थोडं थोडं पाण्याचा वापर करून पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण पीठ आहे ते चमच्याने न भिजवता आपण हाताने अशा पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. भजीचं पीठ आहे ते हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यामुळे भजी छान तयार होते.
तर इथे आपण खायच्या सोड्याचा किंवा तांदळाच्या पिठाचा वापर न करता अगदी कुरकुरीत खुसखुशीत अशी ही भजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यातील पूर्णपणे गाठी मोडून घ्यायच्या आहे. तर इथे साधारण पीठ घट्ट वाटत आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आणि पीठ सैलसर असं भिजवून घेणार आहोत. तर इथे आता पीठ व्यवस्थित असं भिजवून झाल्यानंतर दोन ते तीन मिनटासाठी आपण पीठ व्यवस्थित असं एकाच दिशेने फिरवून घेणार आहोत, म्हणजे भजी छान हलकी आणि खुसखुशीत होते. तर इथे आपण दोन ते तीन मिनटं पीठ व्यवस्थित असं एकाच दिशेने फिरवून झालेलं आहे आणि आता आपण भजी बनवायला घेणार आहोत. तर इथे आपण गॅसवर तेल छान गरम करून झालेलं आहे आणि आता आपण भजी बनवायला घेणार आहोत. अशा पद्धतीने केळ्याचे काप आहेत ते आपण बेसनमध्ये बुडवून अशा पद्धतीने आपण तेलामध्ये आता केळ्याची भजी आपण तळून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम एकदम मोठी न करता मीडियम गॅसवर आपण ही भजी बनवून घेणार आहोत. कडकडीत असं तेल गरम करून घेतलं तर मग वरून करपण्याची शक्यता असते आणि आतमध्ये कच्ची राहण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मीडियम गॅसवर आपण भजी छान कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. एक बाजू छान तळून झाल्यानंतर पलटी करून घ्यायची आहे. उलटपलट करून अशी छान खुसखुशीत कुरकुरीत होईपर्यंत आपण भजी छान तळून घ्यायची आहे. तर हे भजीचं पीठ तुम्ही अगदी घट्ट न ठेवता साधारण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही भजीचं पीठ भिजवून घेतलं तर नक्कीच भजी छान कुरकुरीत खुसखुशीत अशी तयार होते. नक्की एकदा कच्च्या केळ्याची भजी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी ही भजी तयार होते. तर इथे आता कच्च्या केळ्याची भजी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी तयार करून झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व भजी छान कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी तळून घेणार आहोत. तर इथे आता सर्व केळ्याची भजी छान तयार करून झालेली आहे, ती आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट आणि खुसखुशीत कुरकुरीत अशी ही केळ्याची भजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही कच्च्या केळ्याची भजी बनवून बघा. नेहमी आपण केळ्याचे काप बनवतो किंवा भाजी बनवतो, तर आज आपण इथे कच्च्या केळ्याची भजी बनवलेली आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने कच्च्या केळ्याची भजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. इथे आपण आता त्याच पिठामध्ये बटाट्याची भजी बनवणार आहोत. बटाट्याचे पातळ असे काप करून घेतलेले आहेत आणि आपण आता कच्च्या केळ्याची भजी बनवली त्याच पिठामध्ये आपण बटाट्याची भजी बनवणार आहोत. मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही भजी तयार होते. कच्च्या केळ्यासाठी आपण जे पीठ तयार करून घेतले त्याचप्रमाणे तुम्ही बटाट्याच्या भजीसाठी सुद्धा पीठ तशाच पद्धतीने तुम्ही तयार करून अशी बटाट्याची भजीसुद्धा बनवू शकता. तर इथे बटाट्याची भजीसुद्धा छान आपली कुरकुरीत खुसखुशीत अशी तयार झालेली आहे आणि आता आपण ती एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही बटाट्याची भजीसुद्धा बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.